पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग आज जवाहरलाल नेहरू बंदर मुंबई टर्मिनलच्या दुसऱ्या टप्प्याचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून त्यांनी उद्घाटन केलं. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग राज्यमंत्री शांतनू ठाकूर या उद्घाटन समारंभाला उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातल्या भव्य कंटेनर टर्मिनलचं उद्घाटन करून महाराष्ट्र आणि जेएनपीटीला भारताचा सर्वात मोठा कंटेनर टर्मिनल होण्याचा बहुमान दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे आभार मानले आहेत. जलवाहतूक क्षेत्रात महाराष्ट्राची आगेकूच यापुढेही कायम राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हे टर्मिनल शंभर टक्के अक्षय्य ऊर्जा टर्मिनल असून समर्पित फ्रेट कॉरिडॉर योजनेशी सुसंगत असलेलं हे पहिलं कंटेनर टर्मिनल बंदर आहे. तसंच रस्ते मार्ग आणि रेल्वे मार्गानं मुंबईला जोडलेलं देशभरातल्या सर्वात व्यापक मल्टीमॉडल नेटवर्कपैकी एक आहे. देशात लवकरच कोळशाच्या व्यवहारासाठी स्वतः